नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik Nashik. Okay विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, आज नीटचा रिझल्ट लागलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगलाही स्कोअर पडलेला आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर मॅक्झिमम ओ एम आर शीटनुसार त्यांचा स्कोअर हा आलेला होता, बरोबर आहे. पण आता ज्यांचा स्कोअर हा तीनशे आणि चारशे होता त्यांचा स्कोअर दीडशे आणि दोनशे वर आलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना असा प्रश्न आहे की बा एवढा स्कोअर का कमी झालाय? एकतर त्यामध्ये तुमची चूक, एक तर तुमची जी चूक असेल ही O M R sheet check करता वेळेस तुमच्याकडून चूक झालेली असेल किंवा हे एक एन टी ए मधून एन टी ए कडून चूक झालेली असेल, बरोबर आहे. मॅक्झिमम एन टी ए कडून चूक होत नसेल, पण एक वेळेस परत व्हेरीफाय क्रॉस व्हेरीफाय करा आणि जर त्यांच्याकडून चूक झालेली असेल तर एन टी एला तुम्ही मेल करून तुमचं ओ एम आर शीट जी काही ओ एम आर स्कॅन करून तुम्ही एन टी एला मेल करून तुमचं जे काही आन्सर आहे ते परत तुमचे मार्क्स तुम्ही ऍड करू शकता. ओके, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनवर लिंक दिलेली आहे, किंवा तुम्हाला जर पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर सर्व दिलेल्या खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर नंबर करा आणि पेड काउन्सिलिंगची तुमची शीट ही बुक करा, कारण की आमच्याकडे ऑलरेडी नाईन्टीच्या जवळपास हे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. मॅक्झिमम नऊ ते दहा रजिस्ट्रेशन बाकी आहेत ऑफलाईन पद्धतीने. ते दोन ते तीन दिवसां उद्या ते उद्या परवा या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व टोटल ऑल ऑफ हे फुल होतील. महत्त्वाचा मुद्दा असा बघूया. बघा आता qualify criteria S C S T OBC ला क्वालिफाय क्रायटेरिया काय आहे? ओके, तर S C S T OBC ला आहे one thirty sorry one twenty nine आणि ईडब्ल्यू एस ओपनला आहे वन सिक्स्टी फोर. यापेक्षा जर तुम्हाला जास्त स्कोर असेल, मिनिमम एवढा जर स्कोर असेल तर तुम्ही क्वालिफाय आहात किंवा not qualify तुम्ही आहात. ओके, तर आता बघा S C S T OBC ला वन फिफ्टी टू दोनशे पर्यंतचा स्कोर असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे का घाबरून जायला पाहिजे असं काही नाहीये. मॅक्झिमम विद्यार्थी घाबरलेले, मला जसा रिझल्ट लागला तसे कमीत कमी दीडशे ते दोनशे कॉल माझ्या नंबरवर आलेले आहेत या कमी स्कोरवाल्यांनी. तुम्ही वाट न बघता एक तर डायरेक्ट ऍडमिशन घ्या, कुठल्या कॉलेजशी बोलून ऍडमिशन घ्या किंवा आमच्या माध्यमातून ऍडमिशन घ्यायचं असेल तर डायरेक्ट ऍडमिशन घ्या, किंवा तुम्हाला एकमेव पर्याय अदर स्टेटमध्ये तुम्हाला पर्याय आहे बाहेर, जर तुमचं वर्ष तुम्हाला व्यर्थ घालायचं नसेल बीएमएस बीएचएमएस साठी तुम्ही बाहेर राज्यामध्ये तुम्ही जाऊ शकता, बरोबर आहे. हे मी सर्वांना सांगेल, फक्त वेळ न व्यर्थ घालून लवकरात लवकर तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. आमच्या ऑफिसला एक वेळेस नक्की व्हिजिट द्या, म्हणजे जेणेकरून आम्ही प्रॉपर गायडन्स करून तुमचं जे काही ऍडमिशन आहे ते मार्गी लावू. ओके, तर प्रश्न येतो ईडब्ल्यू एस आणि ओपन वाल्यांना दोनशे ते तीनशे जर स्कोर असेल त्यांनी काय करायला पाहिजे, बरोबर आहे. तर त्या सुद्धा विद्यार्थ्यांना असा प्रश्न आहे आपला की दोनशे ते तीनशे असेल स्कोर तर त्या विद्यार्थ्यांना ओपन ईडब्ल्यू एस असेल तर त्यांना एमबीबीएस बीएमएस बीएचएमएस कुठल्याच राऊंड मधून मिळणं हे पॉसिबल नाही. ओके, तर त्याही विद्यार्थ्यांना एक तर अदर स्टेट कमीत कमी पॅकेजमध्ये आणि लवकरात लवकर सीट बुकिंग तुम्ही करून ऍडमिशन करू शकता. दुसरा पर्याय तुम्हाला असा असेल की राऊंड मधून ट्राय करू शकता आणि अदर स्टेटमध्ये सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता, हे आपल्याला करता येईल. आता maximum S C S T OBC ला आणि ओपन ईडब्ल्यू एस ला कुठपर्यंत कट ऑफ जाईल, बरोबर आहे. एस सी एस टी OBC ला जर बीएमएस घ्यायचं असेल तर तीनशे वीस प्लस जर स्कोअर असेल तर शेवटच्या राऊंडला चान्सेस आहेत. ओके, आणि जर ओपन ईडब्ल्यू एस जर असेल तर मिनिमम तीनशे चाळीस ते साडेतीनशे प्लस जर स्कोअर असेल तरच तुम्हाला ॲडमिशन मिळेल. यावर्षी खूप पॉसिबिलिटी कमी होतील. याच्या मागील कारण असं आहे की कॉम्पिटिशन हे फार जास्त वाढला. नीटचा जो रँक होता, ज्या विद्यार्थ्यांचा मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्याचा एक विद्यार्थी माझ्याकडे आला होता त्याचा सहाशे चाळीस होता, तर मागच्या वर्षीचा फक्त त्याचा जो रँक होता हा सात हजार सहाशे तीस होता ऑल इंडिया रँक, आणि यावर्षी त्याचा अडोतीस हजार रँक आलेला आहे. म्हणजे डिफरंट बघा, सात हजारापासून अडोतीस हजार एवढा रँक गेलेला आहे. कॉम्पिटिशन जास्त आहे, तुम्ही चुकीचं पाऊल उचलू नका. व्यवस्थित तुम्हाला गायडन्स प्रॉपर जर करायचं असेल, तुम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल किंवा आमच्या थ्रू जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहे आणि कॉन्टॅक्ट सुद्धा थंबनेलवर दिलेले आहे. तिथे तुम्ही अगदी जाऊन तिथे कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या ऑफिसला एक वेळेस भेट द्या. चला आज आपण इथं थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.